आज आपण आवळ्याची चटपटीत आणि मस्त अशी पाचक गोळी करणार आहोत. ही गोळी खूप जास्त आपल्या आरोग्यासाठी छान आहे. तुम्ही एकदाच करा आणि वर्षभर खाऊ शकता. तुम्हाला तर माहीतच आहे की आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे खूप जास्त आहे, ज्याचा फायदा आपल्या शरीराला होतो, जसं की डोळे, केस, त्वचा किंवा आपले कंबरदुखी, सांधेदुखी, आपला रक्तप्रवाह सुधारतो, त्यानंतर रोगप्रतिकारशक्ती वाढते. मधुमेहासाठी आवळा खूप जास्त उपयुक्त आहे आणि या महिन्यामध्ये खूप जास्त आवळे येतात. थंडीच्या दिवसामध्ये इतके फ्रेश आवळे मिळतात ना, मग त्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवून ठेवू शकतात. या आधीसुद्धा आपण मस्त असे 1-2 पदार्थ बनवले आहेत, त्याची लिंक मी खाली देते. पण आज आपण वर्षभर छान ही ठेवणारी आवळ्याची गोळी बनवणार आहोत. रोज 1-2 गोळी खाल्ली तरी याचा फायदा आपल्या शरीराला होतो. कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी वैशाली, तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आवळे घेतले आहेत. आवळे घेताना शक्यतो छान बघून घ्या, कडक घ्या, त्यावर जसे डाग असतात भरपूर, ते डाग असलेले आवळे घेऊ नका. तर आपल्याला ही आवळ्याची गोळी आहे ना, ही वर्षभर टिकवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आवळे छान बघून घ्यायचे. आता इथे हे आवळे मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर इथे आपण आवळे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला पाणी गरम करायला ठेवलं होतं. यावर चाळण ठेवायची आणि आपण हे जे आवळे धुवून घेतले होते ते ठेवून द्यायचे. आपल्याला इथे 10 ते 12 मिनिटांसाठी आवळे वाफवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही डायरेक्ट कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून सुद्धा वाफवून घेऊ शकतात किंवा याला 2 शिट्ट्या दिल्या तरी सुद्धा चालतं. पण त्या पद्धतीमध्ये ना थोडं पाणी जास्त आवळ्यामध्ये जाऊ शकतं, म्हणून ही पद्धत अगदी सोपी आहे. तर इथे मी 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम आचेवर आवळे छान वाफवून घेणार आहे. तर इथे बरोबर 12 मिनिटं झाले आहेत आणि आवळे छान वाफवून झाले आहेत. बघू शकतात याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या छान ओपन झाल्या आहेत. तर इतका आपल्याला आवळा छान वाफवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीमध्ये आता आवळा वाफवून झाला आहे. हा पूर्णपणे आपण थंड करून घेऊ, त्यानंतरच याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण ओपन करणार आहोत. तर इथे आपण जे आवळे वाफवून घेतले होते ना ते पूर्णपणे थंड झाले आहेत. आता आपल्याला याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या ओपन करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकतात की अगदी परफेक्ट असे वाफवून झाल्यामुळे मधली जी बी आहे ना ती अगदी पटकन निघते आणि ज्या पाकळ्या आहेत ना त्यासुद्धा अगदी मस्त अशा वेगळ्या होत आहे. अशा पद्धतीमध्ये खरंच वाफवून घ्या, यामुळे आवळ्यामध्ये पाणीसुद्धा जात नाही आणि अगदी ते छान मऊसूतसुद्धा शिजले जातात. तर आता इथे सर्व जे आवळे आहेत ना ते अशा प्रकारे मी त्याच्या पाकळ्या ओपन करून घेते. तर इथे बी काढून झाल्यावर हे जे आवळे आहेत हे आपल्याला छान बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालताना मी 2 भागामध्ये हे घालत आहे, कारण सगळे तुम्ही एकदम घातले तर हवे तसे ते बारीक होत नाही. आता जर आपण आवळे ह्यामध्ये बारीक करताना आपल्याला पाण्याची गरज लागली तर 2 ते 3 चमचे तुम्ही पाणी घालू शकतात. पण जर आवळे छान वाफवून घेतली किंवा मऊसूत झाले असेल ना तर पाण्याची गरज लागत नाही. तर आता इथे बघू शकतात मस्त याची अगदी बारीक अशी मी पेस्ट करून घेतली आहे. इतके आपल्याला हे छान बारीक करून घ्यायचे आहेत.
तर इथे सुरुवातीला मी गॅस अजिबात चालू केला नाही. सुरुवातीला आपण जे हे मिश्रण आहे हे या कढईमध्ये काढून घ्यायचं. कोणतीही तुम्ही कढई किंवा पातेलं घेणार ना ते शक्यतो जाड घ्या, कारण आपल्याला हे मिश्रण छान आटवून घ्यायचं असतं, त्यामुळे ते कढईला खाली लागू नये म्हणून कधीही जाड कढईचा वापर करा. सर्व मिश्रण आता यामध्ये आपण बारीक केलेलं घातल्यानंतर इथे आता मी गॅस चालू करून घेत आहे. तर इथे आता आपल्याला मंद आचेवर हे जे आपण आवळ्याचं मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे हे छान आता 2 ते 3 मिनिटं अशा प्रकारे अगदी मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्हाला जर यामध्ये अगदी जाडसर असा आवळा वाटला की आहे तर तुम्ही तो बारीक करून घेऊ शकतात, अगदी सहज बारीक होऊन जातो. तर बघू शकतात मस्त असे मिश्रण आपण थोडंसं परतून घेणार आहोत. यामधला जो एक मॉइश्चर आहे तो थोडासा कमी होतो. आता इथे लगेचच यामध्ये गूळ घालायची घाई करायची नाही, सुरुवातीला 2 ते 3 मिनिटं असं परतून घ्यायचं. आता 2-3 मिनिटं झाल्यावर यामध्ये मी गुळाची पावडर घालत आहे. तुमच्याकडे जर नॉर्मल जो गूळ आहे बारीक केलेला किंवा तुम्ही चिरून घेतलेला तो सुद्धा घालू शकता. तर गूळ किती घ्यायचं, जितका आवळा घेतला आहे तितकाच गूळ घ्यायचा आहे. मी अर्धा किलो आवळा घेतला होता, त्यासाठी अर्धा किलो ही गुळाची पावडर घेतली आहे. आता गुळाची पावडर घातल्यावर आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तोपर्यंत आपण छान शिजवणार आहोत किंवा आटवणार आहोत जोपर्यंत याचा एक प्रॉपर गोळा होत नाही. तर याचा गोळा होण्यासाठी आपल्याला जवळजवळ 20 ते 25 मिनिटं लागतात, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. मंद आचेवरच आपण हे छान आटवून घेणार आहोत. एक 5-6 मिनिटं झाले की यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत जे अगदी मस्त आहेत आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा उपयुक्त आहेत. तर यामध्ये मी कोणते कोणते मसाले घालणार आहेत ते पाहून घेऊया. 2 चमचा भरून मी इथे घेतला आहे जिऱ्याची पावडर, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा थोडासा भाजला आणि मग कुटून घेतला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जे घरी आपण मीठ यूज करतो ते घेतलं आहे. पाऊण चमचा काळं मीठ घेतलं आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, अर्धा चमचा इथे मी सुंठ पावडर घेतली आहे. त्यानंतर आपल्याला 2 चमचे भरून इथे आपल्याला घ्यायचे आहे आमचूर पावडर. तर घेतलेले प्रत्येक मसाले आपल्या आरोग्यासाठी खरंच उपयुक्त आहे आणि जेव्हा आपण आवळ्याच्या या मिश्रणामध्ये हे मसाले घालतो ना त्यामुळे त्याची चवसुद्धा खूप छान लागते. ही गोळी खाताना तुम्हाला अगदी जी चिंचेची गोळी मिळते ना तशीच लागते. सर्व मसाले घातल्यावर छान एकजीव करून घ्यायचं. आता इथे आपल्याला जवळजवळ एक 10 मिनिटं झाले आहेत. आता या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून घेऊ शकतात आणि हे जे मिश्रण आहे ना हे असंच सुद्धा ठेवू शकतात. रोज 1 चमचा सुद्धा खाऊ शकतात किंवा हवं असेल तर तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात. तर आता इथून पुढे हे मिश्रण मी पूर्णपणे आटवून घेणार आहे जोपर्यंत याचा एक गोळा होत नाही तोपर्यंत. अजून आपल्याला एक 15 मिनिटं लागेल हे मिश्रण छान आटवून घेण्यासाठी. फक्त गॅसची जी आच आहे ती मंद ठेवायची आहे आणि सतत याला आपल्याला चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात खाली लागणार नाही.
तर इथे 20 ते 22 मिनटं झाले आहेत आणि आपलं जे मिश्रण आहे ना हे बऱ्यापैकी आटलं आहे, म्हणजे कढईपासून अगदी सहज वेगळं होत आहे. यामध्ये मी कुठेही तुपाचा वापर केला नाही. आता इथे मी फक्त पाव चमचा लाल तिखट घालणार आहे. यामुळे छान अशी चटपटीत चव येते, थोडंसं गोड, थोडंसं तिखट किंवा थोडंसं आंबट असं छान लागते ही गोळी खाण्यासाठी. आता आपल्याला हे सर्व छान पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथून पुढे अजून 4 ते 5 मिनटं आपण हे मिश्रण थोडंसं घट्ट करून घेऊया. तर इथे आपण जी चटपटीत आवळ्याची गोळी बनवत आहोत ना याचा रंग पूर्णपणे डिपेंड करत आहे गुळावर. मी जो गूळ वापरला आहे हा थोडासा डार्क आहे, त्यामुळे या मिश्रणाला थोडा डार्क रंग आला आहे. आता जर तुम्ही कोणताही लाईट गूळ वापरला तर जी गोळी बनणार ती थोडीशी लाईट रंगाची बनेल. तर इथे बघू शकतात आपलं मिश्रण कढईपासून पूर्णपणे वेगळं झालं आहे. असा याचा गोळा बनला किंवा असं पूर्णपणे कढईपासून वेगळं झालं म्हणजे आपण जी गोळी बनवणार आहोत याचं मिश्रण तयार झालं आहे. इथे मी गॅस आता बंद करून घेतला आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपण तासभर किंवा 2 तासभर पूर्णपणे थंड करून घ्यायचं. असंच तुम्ही फॅनखाली ठेवून द्या, म्हणजे ते पूर्ण थंड पण होईल आणि हा जो गोळा आहे ना हा आणखीन थोडासा घट्ट होईल. तर इथे 2 तासानंतर तुम्ही आपलं हे मिश्रण बघू शकतात, अगदी मस्त घट्ट झालं आहे. चमच्यामध्ये जरी घेतलं ना तरी खाली पडत नाही, इतकं छान हे घट्ट झालं पाहिजे. आता आपण याचे मस्त गोल गोळे बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे पिठी साखर, म्हणजे आपण जे गोल गोळे बनवणार आहोत आवळ्याचे ते या पिठी साखरमध्ये घोळवून घेणार आहोत. आणि इथे मी छोटासा चमचा घेतला आहे, म्हणजे सर्व गोळे एकाच आकाराचे होण्यासाठी. आता इथे आपण या चमच्याने थोडंसं मिश्रण हातावर काढून घेऊया किंवा लगेच तुम्ही हे पिठी साखरेमध्ये मिश्रण घातलं आणि मग गोळा केला तरी चालतं. यामध्ये आपण कुठेच तुपाचा वापर केला नाही, त्यामुळे हे मिश्रण ना खूप चिकट असतं, हाताला चिकटलं जातं. त्यामुळे घेताना कधीही तुम्ही लगेच पिठी साखरेमध्ये ते घाला आणि हे बोटांना थोडी पिठी साखर लावायची आणि त्यानंतर याचा गोळा बनवायचा. अजिबात आपल्या हातांना किंवा बोटांना हे मिश्रण चिकटलं जात नाही. दुसरी पद्धत म्हणजे पिठी साखरेमध्ये हे थोडं थोडं मिश्रणाचे गोळे ना काढून घ्यायचे आणि ह्याचा जो गोल आपण गोळा करणार ना तेव्हा साखरेमध्ये ते घोळवायचे किंवा बोटांना आपल्या पिठी साखर लावायची आणि त्यानंतरच गोळा करायचा. बघा हातांना बोटांना जराही हे मिश्रण आपलं चिकटलं नाही. आता अशा पद्धतीमध्ये आपण जे आवळ्याचं मिश्रण आहे ना याचे मस्त असे सर्व गोळे करून घेऊया. तर आपलं जे मिश्रण होतं त्यापासून इथे आवळ्याची मस्त अशी चटपटीत गोळी बनवून झाली आहे. आता सर्वात शेवटी जी पिठी साखर थोडी उरलेली आहे ना ती मी या गोळीवर वरून घालत आहे, म्हणजे ती सर्व या गोळीला एकसारखी लागली जाईल. आता आपल्याला हे जी गोळी आहे ही तासभर फॅनखाली अशीच ठेवायची आहे आणि सर्व व्यवस्थित छान सेट झाल्यानंतर तुम्ही कोणत्याही बरणीमध्ये हे भरून वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता. तर Vitamin C ने भरपूर असलेली आरोग्यासाठी गुणकारी किंवा पाचक गोळी आपली इथे आवळ्याची तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.